डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात येतो आहे. निंबोरा मागासवर्गीय शासकीय मुलांचे वसतिगृह बडनेरा रोड येथे महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरामध्ये रक्तदान करून एड्स जनजागृती देखील करण्यात आली. umesh आगरकर यांचा विशेष सहभाग यामध्ये होता. एड्सपासून कसे वाचावे याचं प्रशिक्षणही येथे देण्यात आलं. मोठ्या संख्येनं रक्तदात्यांनी शिबिरात हिरिरीने सहभाग घेतला.
दरवर्षी आपण एक डिसेंबर हा जागतिक एड्स दिन म्हणून साजरा करत असतो आणि या एक डिसेंबरपासून ते पंधरवाड्यानिमित्त पंधरा दिवस वेगवेगळे कार्यक्रम आपण या निमित्ताने घेत असतो. एड्स आणि एच आय व्हीची जनजागृती पूर्ण समाजामध्ये व्हावी यासाठी आपण विविध प्रकारे कार्यक्रम घेत आहेत. तर तसेच जिल्हा सामान्य रुग्णालय यांनी इरविनमध्ये इरविन ते राजकमल आणि जयस्तंभ चौकात रॅली काढलेली आहे. त्यामध्ये आपण सर्व नागरिकांना एच आय व्ही एड्समध्ये बद्दल जनजागृतीपर कार्यक्रम घेतलेले आहेत. तसेच रांगोळी स्पर्धा, पोस्टर प्रदर्शनी. आज आपण सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त निंबोरा हॉस्टेल इथे प्रदर्शनी लावलेली आहे. यामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी प्रदर्शनी पाहून प्रदर्शनीमध्ये आपल्याला सहभाग दिलेला आहे. तसेच आपण एच आय व्ही टेस्टिंग पण या मुलांची करून घेतलेली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज निंबोरा हॉस्टेल येथे आज भव्य रक्तदान शिबिर, त्याचबरोबर या ठिकाणी एच आय व्ही जनजागृती स्वरूपाची करता या दृष्टिकोनातून एक एच आय व्ही पोस्टर प्रदर्शनीसुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. जागतिक एड्स पंधरवडा हा ही बाब लक्षात घेता युवकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन तसंच H I V AIDS poster प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं आहे. मी आजच्या या दिनानिमित्त सर्वांना विनंती करतो की खऱ्या अर्थानं आदरांजली ही दुसऱ्यांना प्रतिसेवाभाव, आपुलकी आणि सहकार्य करून खऱ्या अर्थानं आपुलकी असेल की आपल्याकडे असलेली बाब आपण इतरांना जर देऊ शकलो तर ती खरी एक आदरांजली असेल. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी मोठ्या संख्येने युवा वर्गांनी जवळपास पासष्ट युवकांनी आतापर्यंत या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे.
Rahul Tekade, Vidarbha news, Amravati.